शहरात विकास झालाच नाही अशी खोटी कथा विरोधक मायबाप जनतेच्या कानावर सतत घालत आहेत. परंतु गंमत म्हणजे हेच विरोधक आमच्याच कार्यकाळात साकारलेल्या थोर महापुरुषांच्या पुतळ्यांपुढे माल्यार्पण करून आपला प्रचार सुरू करतात. माननीय आमदार अमोलदादा पाटील. पारोळा नगर परिषदेची निवडणूक ही आता जसजशी जवळ येत आहे तसतसा महायुतीचा प्रचाराचा वेग हा वाढतच आहे. आज आमदार माननीय अमोलदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीचे लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अधिकृत उमेदवार चंद्रकांत दादा पाटील, प्रभाग क्रमांक 7 अ च्या उमेदवार पल्लवी मनोज जगदाळे, प्रभाग क्रमांक 7 ब च्या उमेदवार नितीन दत्तात्रय सोनार, प्रभाग क्रमांक 8 अ च्या उमेदवार अलका धीरज महाजन व प्रभाग क्रमांक 8 ब चे उमेदवार मंगेश अण्णा तांबे यांच्या प्रचारार्थ प्रचार रॅली व कॉर्नर सभेचं आयोजन शहरातील मोठा महादेव चौक या भागात करण्यात आले होते. याप्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष अतुल अण्णा पवार, शिवसेना तालुका प्रमुख मधुकर आबा पाटील, माननीय नगराध्यक्ष दयाराम अण्णा पाटील, सुरेंद्र भाऊ बोहरा, भाजपा जिल्हा पदाधिकारी रेखाताई चौधरी, रवींद्र पाटील, धीरज महाजन, माननीय नगरसेवक तथा प्रभाग क्रमांक 12 ब चे उमेदवार रोहन दादा मोरे, मनोज भाऊ जगदाळे, जगदीश पाटील, अनिल शेठ टोळकर, सुनील शेठ भालेराव, सोहोनी मॅडम, ज्ञानेश्वर महाजन यांच्यासह महायुतीचे व स्थानिक स्वराज्य संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते, शिवसैनिक आणि शहरवासीय उपस्थित होते. यावेळी माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या प्रयत्नातून साकारलेल्या क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करत वंदन करत या सभेला सुरुवात करण्यात आली. यावेळी या सभेस माननीय उपनगराध्यक्ष तथा प्रभाग क्रमांक 8 ब चे उमेदवार मंगेश अण्णा तांबे, माननीय नगराध्यक्ष सुरेंद्र भाऊ बोहरा, प्रभाग क्रमांक 7 ब चे उमेदवार नितीन दत्तात्रय सोनार, माननीय नगराध्यक्ष दयाराम अण्णा पाटील, माननीय नगराध्यक्ष तथा लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत दादा पाटील यांनी संबोधित करत विरोधकांवर चौफेर फटकेबाजी केली आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याची विनंती यावेळी केली. आज आपण बघत आहात माननीय आमदार माननीय आबासाहेब चिमणरावजी पाटील यांच्या प्रयत्नातून शहरात 300हून अधिक कोटींची कामे मंजूर झाली आहेत. ही कामे नुसती कागदावरच न राहता ही आज काम आपण प्रत्यक्षात पाहत आहात. त्यातील आज आपण ज्या ठिकाणी या कॉर्नर सभेसाठी जमले आहोत येथील हा आपल्या समोर उभा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा देखील आमच्याच संकल्पनेने साकारला गेला, याचा आपण येथील स्थानिक नागरिक साक्षीदार आहोत. त्यामुळे आमच्याही कामे आहेत, परंतु विरोधकांकडे असले काही नाही. आज आपण पाहत आहोत जे विरोधक आज शहरात विकास झालाच नाही अशी दिशाभूल मायबाप जनतेची करत आहे, परंतु तेच विरोधक आज आम्ही शहरात साकारलेल्या थोर महापुरुषांच्या पुतळ्यांना माल्यार्पण करून त्यांचा दैनंदिन प्रचाराची सुरुवात करीत आहे.
पारोळ्याचा सर्वांगीण विकास हा आमचा संकल्प नाही, ती आमची जबाबदारी आहे. विरोधक कितीही भ्रम निर्माण करत असले तरी पारोळ्यातील प्रत्येक विकास काम आम्ही दाखवून दिले आहे आणि पुढील कामे आणखीन वेगाने करू. या सभेला पारोळा शहरातील नागरिकांचा मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून जनतेचा विश्वास आणि उमेद नक्कीच वाढवणारा होता. सशक्त पारोळा सुशासनाचा संकल्पाद्वारे विकासाचा वेग कायम राहणार असून या महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याची विनंती माननीय आमदार अमोलदादा पाटील यांनी उपस्थित मायबाप जनतेशी संवाद साधताना केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.